नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवलीचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब जनता दरबारला जात असताना सेव्ह पेंढारकर मोहीम अंतर्गत सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांनी त्यांना महाविद्यालयाजवळ महाविद्यालयाच्या खाजगीकरण व अन्याय अत्याचार व्यवस्थेविषयी निवेदन देण्यासाठी विनंती करून थांबविले. माननीय खासदार साहेबांनी सेव्ह पेंढारकर तर्फे आयोजित आंदोलनाच्या उपोषणस्थळी भेट दिली व महाविद्यालयाच्या अनागोंदी व अत्याचारी कारभाराबद्दल माहिती घेतली. महाविद्यालयाच्या समस्या सोडविण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी दिले. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.